माझं नाव सुहानी राणे आहे. मी विनायकराव देशमुख कनिष्ठ महाविद्यालयामध्ये इयत्ता 12वीत शिकत होती. यावर्षी HSC 12thमध्ये मला 83% मिळाले. या स्कूलमधील टीचर्समुळेच हे पॉसिबल झाले, कारण या स्कूलमधील टीचर इतके सपोर्टिव्ह होते, इतके फ्रेंडली होते की ते डाऊट्स इतके इतके छान क्लिअर करत होते की मला काही प्रॉब्लेम नाही येत होतं स्टडीजमध्ये. माझ्या क्लास टीचरसुद्धा खूप छान होत्या. त्यासुद्धा खूप छान पद्धतीने शिकवायच्या आणि या स्कूलमध्ये मुलांच्या स्टडीजकडे आणि स्पोर्ट्सकडे दोन्हीकडे इक्वली फोकस केलं जाते. आणखी अदर ॲक्टिव्हिटीजमध्ये सुद्धा, आर्ट क्राफ्टमध्ये सुद्धा मुलांना समोर वाढवण्यासाठी प्रोत्साहित केले जाते. आणि या स्कूलमध्ये माझं असं मत आहे की विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त इथे ॲडमिशन घ्यायला हवी, कारण या स्कूलमध्ये खूप छान पद्धतीने मुलांना शिकवलं जाते. आणि मला समोर BTech करायचं आहे कम्प्युटर सायन्समध्ये, तर या स्कूलमधून जेही मी अनुभव घेतले ते मी खूप छान पद्धतीने समोरच्या आपल्या जीवनात लागू करणार. धन्यवाद.